नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या स्वामी विचार या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशीच्या जातकांसाठीचं 2025चं संपूर्ण मासिक राशी भविष्य. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या महिन्यात कुंभ राशीच्या व्यक्तींवर शनी, गुरु आणि मंगळ या ग्रहांचे विशेष परिणाम पडणार आहेत. तुमचं मानसिक आणि भावनिक संतुलन यावर विशेष चढउतार दिसून येणार आहेत, पण सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास यश तुमचंच आहे. चंद्र आणि शुक्राच्या योगामुळे आर्थिक क्षेत्रामध्येही तुम्हाला फायदा होणार आहे. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा महिना काही विशेष संधी घेऊन येतो, नवीन जबाबदाऱ्या घेऊन येतो. तुम्हाला नवीन प्रोजेक्ट किंवा नवीन नोकरी मिळू शकते, पण त्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल. तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये प्रमोशन मिळू शकते, पण तुम्हाला सहकारी, तुमचे मित्र किंवा वरिष्ठ यांच्याशी चांगले संबंध ठेवावे लागतील. व्यवसाय करणाऱ्यांनी नवीन गुंतवणुकीपासून सुरुवातीच्या आठवड्यामध्ये थोडंसं सावधान राहायला हवं. महिन्याच्या दुसऱ्या भागामध्ये त्यांना चांगल्या संधी मिळू शकतात. कुंभ राशीच्या व्यक्तींनी 11 October च्या दरम्यान मोठा निर्णय हा जरूर टाळावा. आर्थिक दृष्टिकोनातून हा महिना त्यांच्यासाठी मध्यम स्वरूपाचा आहे. अनावश्यक खर्च होण्याची शक्यता दाट आहे. जुने कर्ज फेडण्याचा विचार करता येईल. गुंतवणूक करताना विश्वासू सल्लागाराचा सल्ला जरूर घ्या. प्रेमसंबंधामध्ये थोडे गोंधळाचे प्रसंग येऊ शकतात. संभाषणात संयम ठेवा, गैरसमज होण्याची शक्यता दाट आहे. विवाहितांसाठी हा महिना समजूतदारपणा मागतो. या महिन्यामध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी मानसिक थकवा जाणवू शकतो. झोपेची कमतरता, डोकेदुखी अशा त्रासांपासून सावध राहा. योग, ध्यान आणि शारीरिक व्यायाम हे तुमच्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरतील. लहान अपघात किंवा किरकोळ दुखापतीपासूनही सावध राहा. कुटुंबामध्ये एखाद्या सदस्याचं आरोग्य थोडं चिंतेचं ठरू शकतं. घरामध्ये एखादा शुभप्रसंग घडण्याची शक्यता आहे. वृद्ध पालकांच्या गरजांकडे विशेष लक्ष द्या. भाऊ बहीण यांच्यासोबत मतभेद होऊ शकतात, पण ते मिटवण्याचा प्रयत्न करा. योग्य संवाद साधून तुम्हाला ते मिटवता येतील. कुंभ व्यक्तींसाठी शुभ तारखा आहेत 3, 9, 17 आणि 25 या त्यांच्यासाठी शुभ तारखा. या तारखांना तुम्ही कोणतेही शुभ कार्य करू शकता. तसेच 11, 19 आणि 28 या तारखांना तुम्ही सावध राहा. या तारखांना शक्यतो शुभ कार्य टाळा. कुंभ राशींच्या जातकांसाठी काही विशेष उपायही आहेत. दर गुरुवारी तुम्ही पिवळ्या वस्तू दान करा. शनिवारी काळे तीळ आणि तेलाचे दान करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा दररोज 108 वेळा जप करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, उपयुक्त वाटली असेल, तुमची रास जर कुंभ असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या माहितीपूर्ण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.